इराणचे सर्वोच्च नेते ayatollah ali khamenei यांना आपली हत्या होण्याची भीती वाटत आहे. त्यामुळे त्यांनी तीन ज्येष्ठ मौलवींची आपली वारसदार म्हणून निवड केली आहे. इस्रायलने गेल्या आठवड्यात इराणवर हल्ले सुरू केल्यानंतर खामेनींनी हा निर्णय घेतला आहे. न्यूयॉर्क टाइम्स या अमेरिकन वृत्तपत्राच्या वृत्तानुसार खामेनी सध्या एका खोल बंकरमध्ये राहत आहेत. त्यांनी अधिकाऱ्यांना त्यांच्या आजूबाजूचे सर्व इलेक्ट्रॉनिक्स दळणवळण उपकरणं बंद करण्याचे निर्देश दिले आहेत. आता ते आपल्या कमांडरशी बहुतेकदा एका विश्वसनीय सहकार्यामार्फत बोलतात, जेणेकरून त्यांना शोधणं कठीण होईल. न्यूयॉर्क टाइम्सने खामेनींच्या आपत्कालीन युद्ध योजनेची माहिती असलेल्या तीन इराणी अधिकाऱ्यांच्या हवाल्यानं सांगितलं आहे की खामेनींनी आपल्या सैन्य कमांडरच्या अंतर्गत अनेक अन्य लोकांनाही निवडलं आहे, जेणेकरून जर वरिष्ठ अधिकारी मारले गेले तर ते त्यांची जागा घेऊ शकतील. अधिकारी असेही सांगतात की आयतुल्ला खामेनींचा मुलगा मुस्तफा, जो एक मौलवी आहे आणि इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सचा जवळचा होता, तो या तीन जे उमेदवार निवडले आहेत त्यांचा वारसदार म्हणून तो या तीन मध्ये समाविष्ट नाही. मुस्तफा हा यापूर्वी या सर्वात पुढे असल्याचं सांगितलं जात होतं. इराणचे माजी राष्ट्रपती इब्राहिम रईसी यांचा दोन हजार चोवीस मध्ये हेलिकॉप्टर दुर्घटनेत मृत्यू झाला होता. त्याआधी रईसी यांनाही सर्वोच्च नेत्यांच्या शर्यतीत सर्वात पुढे मानलं जात होतं. शहाऐंशी वर्षीय खामेनींना माहित आहे की इस्रायल किंवा अमेरिका त्यांना मारण्याचा पुरेपूर प्रयत्न करू शकतो. अधिकाऱ्यांना असंही सांगितलं आहे की खामेनी याला शहादत बलिदान म्हणून पाहतात. त्यांनी त्यांच्या असेंब्ली ऑफ एक्सपर्ट, जी पुढील सर्वोच्च नेत्यांची निवड करणारी समिती आहे, त्यांना सांगितलं आहे की जर त्यांची हत्या झाली किंवा त्यांनी काही झालं तर त्यांनी दिलेल्या तीन नावांपैकी लवकरच त्यांच्यापैकी एका वारसदाराची निवड करावी, कारण सामान्य या प्रक्रियेस महिने लागू शकतात. जॉन हॉपकिन्स युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर वलियन्स यांनी न्यूयॉर्क टाइम्सला सांगितलं आहे की हे सर्व सुनियोजित आणि व्यावहारिक होतं, कारण सर्वात मोठी प्राथमिकता देशाला वाचवणं आहे. हे हे दर्शवतं की खामेनी आणि त्यांच्या शासनासाठी परिस्थिती किती गंभीर आहे, जी तीस वर्षापूर्वीपासून सुरू झाली होती. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात इराक सोबतच्या युद्धानंतर इस्रायलचे हल्ले इराणसाठी सर्वात मोठे हल्ले आहेत. अधिकाऱ्यांच्या मते इराक सोबतच्या आठ वर्षाच्या युद्धात इराणचे जेवढे नुकसान झाले नव्हते त्यापेक्षा जास्त नुकसान या हल्ल्यामुळे या मागील काही दिवसात झाले आहे. एकवीस जून रोजी रात्री उशिरा अमेरिकेने इराणच्या तीन अणु ठिकाणांवर हल्ला केला. fordow, natanz आणि इस्फहान या ठिकाणी भारतीय वेळेनुसार हा हल्ला रविवारी सकाळी चार वाजून तीस मिनिटांनी झाला. या हल्ल्याच्या तीन तासानंतर अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी देशाला संबोधित केलं. यावेळी त्यांनी सांगितलं की इराणची महत्वाची अणु ठिकाणं पूर्णपणे उद्ध्वस्त केली गेली आहेत आणि फोर्डोवर बॉम्बचा एक मोठा साठा टाकला गेला आहे. तसेच अमेरिकन राष्ट्रपती ट्रम्प यांनी इराणला धमकी देत सांगितलं की आता त्यांनी शांतता प्रस्थापित करावी, अन्यथा त्यांच्यावर आणखी यापेक्षाही मोठे हल्ले केले जातील. अमेरिकेच्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून इराणने इस्रायलवर क्षेपणास्त्र डागली आहेत. Islamic Revolutionary Guard Corps I R G C ने म्हटलं आहे की इराणने इस्रायलवर सर्वात मोठा हल्ला केला आहे, ज्या अंतर्गत इस्रायलच्या चौदा महत्वाच्या ठिकाणांवर लक्ष्य केलं गेलं आहे. टाइम्स ऑफ इस्रायलच्या वृत्तानुसार हैफा आणि तेल अवीव मधील सैन्य आणि निवासी ठिकाणांवर इराणी क्षेपणास्त्र पडले आहेत. या प्रकरणावर आमचं लक्ष आहे. जे काही नवीन अपडेट येतील ते आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू.